मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे तिसरा श्रावण सोमवार. तर माझी इथे तयारी चालू आहे. आज मी नाही का डायरेक्ट व्हिडिओ बनवायलाच घेतला, म्हणजेच पूजा करतानाच व्हिडिओ बनवत आहे, कारण मी कालच गावावरून आली होती आणि थोडंफार आवरावर करायची होती. आणि अद्वैला आज मला नेमकं उशीर झालेला आहे, कारण अद्वैला स्कूलला सोडायचं, त्याच्यावर पण स्कूलला गेली आणि त्या सगळ्या याच्यामध्ये गडबडीमध्ये इथे थोडाफार वेळ झाला, म्हणून मग मी ते डायरेक्ट पूजेचाच व्हिडिओ बनवायला घेतला. तर आता चला बा आपण पूजा मांडूया. तर कशा पद्धतीने पूजा करते मी तुम्हाला सांगते, चला तर मग.
मी पहिले तर थोडीफार पुरण तयारी करून ठेवली होती. रांगोळी टाकली, त्यावर पाट टाकला आणि पांढरं वस्त्र टाकलं, कारण की महादेवाची पूजा करायची आहे म्हणून आपल्याला पांढरं वस्त्र इथे आवश्यक आहे. इथे द मागं समया वगैरे लावून घेतला होता. नंतर मी इथे दीप प्रज्वलनाची तयारी करत आहे. थोडेसे तांदूळ घेतले, त्यावर हळद हळदी कुंकू वाहत आहे आणि नंतर दीप प्रज्वलनाची इथे सुरुवात करते, कारण की कोणतीही पूजा असो आपण पहिले दीप प्रज्वलन करत असतो आणि अग्निदेव अग्निदेवतेला नमन करत असतो की माझी पूर्ण पूजा होतपर्यंत असाच प्रज्वलित होत राहा. तर इथं दिवा वगैरे लावला, दिवा वगैरे इथे लावून घ्यायचा. दिव्याची पण छान पूजा करायची, हळदी कुंकू लावून आणि अग्निदेवतेला नमन करायचं. आणि नंतर इथे हळदी कुंकू व्हायचं दिव्याला आणि दे अग्निदेव, आपण कोणती पूजा असो अग्निदेवतेला नमन करूनच पूजेची सुरुवात करत असतो. आणि पूजेला बघा किती मस्त प्रसन्न वाटते, असे दिवे वगैरे लावलं तर मन प्रसन्न होते आणि पूजा करायला खूप छान वाटते. तर म्हणून पहिले मी इथे समय वगैरे लावून घेतला आणि नंतर पूजेची इथे सुरुवात केली. आणि पहिले मी इथे गणपती बाप्पाची स गणपती बाप्पाचा अभिषेक करणार आहे, कारण की देवाधिदेव महादेव आहे, तरी पण इथे आपण पहिले गणपती बाप्पाच्या पूजे पूजेने अभिषेकाने इथे पूजेची सुरुवात करणार आहोत. कारण की कोणतीही पूजा असो पहिले दीप प्रज्वलन करून गणपती बाप्पाचीच पूजा केली जाते. तर अशाच प्रकारे इथे गणपती बाप्पाची प अभिषेक करायचा असते. आपण जसं महादेवाचा अभिषेक करतो तसंच इथे पहिले गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा. महादेवाचा अभिषेक करता तर गणपती बाप्पाचा का नाही करणार, तर म्हणून पण गणपती बाप्पाचा इथे अभिषेक करून घ्यायचा. पहिले पाच पळ्या पाणी घालायचं, नंतर आपल्याला इथे पंचामृत घालायचं. पंचामृत नसेल तर दह्या दुधाने तुम्हीसुद्धा अभिषेक करू शकता. नंतर पुन्हा पाच पळ्या पाणी टाकायचं. हेच पा पाच पळ्या पाणी टाकताना पाणी टाकताना आणि दूधही दूध पंचामृत टाकताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र उच्चार करायचा, नाहीतर अथर्वशीर्ष म्हणायचा. अथर्वशीर्ष नसेल येत तर हे साधं सोपं सरळ असा मंत्र आहे, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं. आणि पंचामृत तयार करून घ्यायचं. पंचामृत तुम्ही पंचामृत म्हणजे काय तर दही, दूध, साखर, मध असं असं आहे पंचामृत. आणि नंतर सगळे आंघोळ वगैरे झाले, देवापाला स्वच्छ पुसून घ्यायचे. दोन नागवेलीची पानं घ्यायचं. नागवेलीची पानं म्हणजेच आपली खायची पानं, विळ्याची पानं घ्यायचे. त्यावर थोड्या अक्षदा घ्यायच्या आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहायचं. हळदी कुंकू वाहिल्यावर इथं गणपती बाप्पाला स्थान द्यायचं. गणपती बाप्पाला चंदन ह चंदन हळदी कुंकू लावून इथं गणपती बाप्पाची छान अशी पूजा करायची आणि गणपती बाप्पाला सगळी पूजा माझी सफल होऊ दे अशी असा नमस्कार करायचा आणि फूल वगैरे व्हायचं, अक्षदा व्हायच्या. भगवान शंकराची पूजा करण्याचा अतिशय शुभ काळ हा प्रदोष काळ मानला जातो. खरं तर प्रदोष काळच हा शुभ मानला गेला आहे, पण आपल्या सांसारिक माणसाच्या अडचणीमुळे किंवा काही जबाबदाऱ्यामुळे आपल्याला हे शक्य होत नाही. तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला भगवान शंकराची उपासना करायची आहे. तर मी इथे पहिले गणपती बाप्पाची छान अशी पूजा करून घेतली. चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फूल वगैरे सगळं वाहिलं. नंतर मी इथे गणप नंतर मी इथे गणपती बाप्पाला नमस्कार केला आणि नंतर इथे अभिषेकाची तयारी केली. छान तामण घेतलं, त्यामध्ये शंकर भगवानाची पिंड ठेवली. भगवान शंकराच्या पिंडीवर अगदी साध्या पाण्याने जरी अभिषेक केला, मग ते तुम्ही पाण्याने करा किंवा पंचामृताने करा, तुम्ही कच्च्या दुधाने करा. कच्चा दूध याचा अर्थ न तापवलेलं दूध, याने पण तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करू शकता किंवा तुम्ही मधाने करू शकता. जर तुमच्याकडे पंचामृत नसेल तर तुम्ही मधाने सुद्धा याच्या म्हणजे हे करू शकता, अभिषेक करू शकता. पंचामृत म्हणजे काय तर दही, दूध, तूप, मध आणि साखर याचं सगळं मिश्रण म्हणजे पंचामृत होते. किंवा एक जो लोटा जल तुम्ही भगवान शंकराला अर्पण केला तरीसुद्धा भगवान शंकर ते प्रिय मान प्रिय मानतात. देव हे फक्त आणि फक्त तुमची भक्ती ब बघतात असतो. पण बघा, शिवमहापुराणमध्ये असं सांगितलं आहे की दुसऱ्या श्रावण सोमवारी किंवा पूर्ण श्रावण सोमवारी तुम्ही जर जमलं तर तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या श्रावण सोमवारी भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला जे काही आपल्या गंगाजल आहे त्याला तुम्ही अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला घरात नक्कीच गंगाजल उपलब्ध असेल तर तुम्ही तुम्हाला दुसऱ्या श्रावण सोमवारी, तिसऱ्या श्रावण सोमवारी, चौथ्या श्रावण सोमवारी पूर्ण श्रावणभर तुम्ही गंगाजलाने अभिषेक करू शकता. खरं तर जेव्हा आपण भगवान शंकराच्या पिंडीवर साध्या जलाने सुद्धा अभिषेक करतो तरी ते सुद्धा एक प्रकारचं गंगाजलच होऊन जातं. तर नक्कीच जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही ते अभिषेक करावा आणि ते गंगाजल तीर्थ घरातील सगळ्यांना थोडं थोडं द्यावं.
अभिषेक केलेलं पाणी जे असते, जे आपलं गंगाजल म्हणजे आता आपण ते अर्पण केल्यावर ते गंगाजलच बनते. ते पाणी जे असते ते तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. जर तुमच्या घरामध्ये कोणी बिमार व्यक्ती असेल किंवा तुम्हाला अभ्यासात प्रगती होत नसेल, तुमच्या कामात प्रगती होत नसेल, तर तुम्ही ते सगळं म्हणजे ते पाणी पिऊ शकता आणि आपल्या डोळ्यांना वगैरे लावून महादेवाचा महादेवाचा आपण नामजप करू शकतो. भगवान शंकराचा इथे अभिषेक वगैरे झालेला आहे. मी गणपती बाप्पाला पहिले वस्त्र अर्पण केले. वस्त्र म्हणजेच काय, तर पाच असे कापसाचे बनवून घ्यायचं आणि त्याला हळदी कुंकू लावून इथे पहिले मी गणपती बाप्पाला वस्त्र घातलं. नंतर मी इथे महादेवाला गणपती वस्त्र घातलं, कारण की महादेव महादेवाला वस्त्र घालूनच पूजा करायची असते. आणि मा पिंडही आपल्याला कोरी ठेवायची नसते, त्याच्या खाली पहिले थोड्याशा अक्षता टाकायच्या असतात आणि नंतर इथे पिंडीची स्थापना करायची असते. आणि अभिषेक करताना इथे आपल्याला कोणतीही मंत्रोच्चार नाही आला तर ओम नम शिवाय ओम नम शिवाय म्हण म्हणत इथे आपण राज्याभिषेक वगैरे करत असताना ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्य असं मंत्राचा उच्चार करायचा असतो. बघा, ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य होत नाही त्यांनी नित्यसेवेत शिवमहिमा स्तोत्र आहे. बघा, शिवमहिमा प्राकृत आहे, अगदी सुंदर आणि खूप छान आहे ते. तर त्या शिव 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 महिमनच जरी तुम्ही पठण केलं तरी भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करताना अगदी दहा मिनटं लागतात. ज्यांना वाचता येत शक्य होत नाही किंवा ज्यांना वाचता येत नाही त्यांनी श्रवण करावं. शिवपिंडीसमोर म्हणजे शिवपिंडीवर तुम्ही गळती ठेवू शकता आणि जे काही मंत्र जप चालू आहे किंवा यूट्यूबला लावून तुम्ही ते रुद्रसेवा वगैरे तुम्ही करू शकता. म्हणजे यूट्यूबवर सगळ्या प्रकारच्या सेवा आपल्याला म्हणजे मंत्रोच्चार वगैरे आपल्याला सगळं व्हिडिओ भेटून जाईल, तर तुम्ही ते पण करू शकता. ते लावूनसुद्धा इथं अभिषेक वगैरे करू शकता. भगवान शंकर हे खूप भोळे आहे, भक्तीचे भुकेले आहे. तुम्ही एकशे आठ तुम्हाला बेलपान नाही मिळाल तरी तुम्ही एक बेलपानची सुद्धा सेवा तुम्ही त्यांना देऊ शकतात, कारण की बेल हे तुटलेले किंवा चिरलेले फाटलेले दोन पानाचे की असे नसावे, म्हणून तुम्ही छान अर्पण छान अर्पण करावे. सेवा करत असताना आपल्याला भगवान शंकराला भस्म अर्पण करायचं आहे. भस्म आता भस्म भगवान शंकराला तुम्ही चंदन किंवा भस्म अर्पण करू शकता. त्यांच्यानंतर खरं तर श श्रावण महिन्यातला सोमवारी आपल्याला भगवान शंकराचा आवडतं झाड म्हणजेच बेलाचं झाड याचीसुद्धा पूजा करायची असते. आता तिसऱ्या श्रावण सोमवारी जी शिवमूठ आहे तर ती मूग असणार आहे, मुगाची डाळ नाही, जे अख्खी मूग असते ती हिरवी मूग असते ना ती असते. तर शिव शिवमूठ असणार आहे, तर ती आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. आणि शिवमुठीचा मंत्र जो मंत्र आहे ते तुम्ही तुम्हाला सांगते. आता शिवमुठीचा मंत्र काय आहे तर शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद ज जावा व्रतरा ना आवडतीची आवडतीची कर रे देवा, असा मंत्र म्हणायचा आहे. आणि असा मंत्र म्हणून इथे आपण शिवमूठ अर्पण करायची. शिवमूठ ही ओली करून अर्पण करायची, म्हणजेच मी इथे दाखवल्याप्रमाणे थोडीशी शिवमूठ हातात घ्यायची आणि त्यावर थोडं थोडं पाणी सोडत इथं शिवमूठ अर्पण करायची. शिवमूठ ही तीन वेळा अर्पण करायची असते. आणि शिवमूठ अर्पण करून इथे देवाला छान असा नमस्कार करायचा आणि आपली पूजा सफळ संपन्न होऊ दे असं देवाला सांगायचं. तर मी इथे सगळं साखर ठेवली आहे, पाणी ठेवलं आहे देवाला नैवेद्य म्हणून आणि इथं माझ्याकडे फळ होतं केळ, ते पण मी इथे देवाला ठेवलेलं आहे.
पूजा वगैरे झाली, बेल वगैरे वाहला, शिवमूठ वगैरे वाहली. आता अद्वै जेव्हा स्कूलमधून येईल तेव्हा मिळून दोघं मिळून मंत्रस्तोत्र आणि आरती वगैरे सगळं करून घेऊ. आता जसा टाईम झाला आहे, पहिले जाऊन त्याला स्कूलमधून घेऊन यावं लागेल आणि नंतर बाकीची पूजा मला इथे कंटिन्यू करावं लागेल, कारण की वेळेअभावी आणि आज मी थोडा मला लेट झाला होता म्हणून मग माझी इथे आता अर्धवट पूजा करून पहिले मला त्याला आणावं लागेल, फ्रेश वगैरे होईल आणि नंतर मग मी बाकीची पूजा माझी इथे कंटिन्यू करते. सगळं झालेलं आहे, फक्त आता आरती वगैरे बाकी आहे, काही मंत्रस्तोत्र म्हणायचे ते बाकी आहे, अष्टोत्तर नामावली बाकी आहे. तर चला तर पहिले मी त्याला घेऊन येते, मग बाकीची पूजा इथे मग पूजेला इथे सुरुवात करते दोघे मिळून.
अद्वयला स्कूलमध्ये घेऊ स्कूलमधून घेऊन आली, नंतर इथे फ्रेश वगैरे झाला आणि नंतर डबल इथे आपल्या पूजेला सुरुवात केली. कारण की आता घरी आम्ही दोघंच असल्यामुळे त्याला पण आणि त्याची जबाबदारी पण माझ्यावर असते, कारण की ते ते स्कूलमध्ये असतात आणि त्याला पण घेऊन यावं लागते. तर नंतर मी इथे छान मंत्रोच्चार वगैरे केला आणि जे काय एकशे आठ नाव आहे ते मला म्हणजे डायरेक्ट असं बेल वाहून म्हणता येत नव्हती, तर मी तशी नंतर म्हटली.
श्री शिवाय
आणि इथं बघा अद्वयने पण त्याच्या पूजेला अशी सुरुवात केलेली आहे.
श्री शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं
बेल वगैरे वाहणं झाल्यावरती त्यांनी ते शिवमोठ पण वाहन घे वाहतली आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्य ओम नमः शिवाय असाच मंत्राचा जप करत त्यांनी ती शिवमोठ पण वाहली.
आणि आम्ही दोघांनी मिळून मस्त इथे आरती केली, कारण की एक से भले दोन. जर तो असला की मला आरती वगैरे करायला छान वाटते आणि मी त्याच्याच हाताने आरती वगैरे नेहमी करून घेत असते, त्याची वाट पाहत असते. आणि तो असला की मला पूजेमध्ये छान प्रसन्न वाटते आणि म्हणजे पूजा अशी छान झाल्यासारखी वाटते, कारण की त्याला पण असे पूजेची आवड आहे. आणि हेच तर तो आपल्या म्हणजे आपल्या पिढीकडून हेच तर ते शिकत असतात, म्हणून मी त्याच्या हातून इथे पूजा वगैरे छान करून घेतली. आणि नंतर इथे आमची पूजा वगैरे छान झाली. आता नैवेद्य मी तुम्ही संध्याकाळी करणार आहे, कारण की अद्वैचं असं म्हणणं होतं की आई आज संध्याकाळी पुरण कर, तर म्हणून मी इथे पुरणाचा नैवेद्य करणार आहे. आणि बघा पूजा वगैरे किती मस्त झाली, छान फ्रेश झाले. आणि संध्याकाळी इथे नैवेद्याला सुरुवात केली. तर आता पुरण म्हटलं की भरडा भात कढी ह्या सगळ्या गोष्टी तर येणारच, तर म्हणून मग मी इथे पहिले भरड्याचे गोळे वगैरे शिजवून घेतले. आणि पुरण पण एक साईड झालं होतं, तर म्हटलं भरड्याचे गोळे आता इथे छान थंड झाले, त्याला फोडणी घालून घेते. तर म्हणून ते छान कढई घेतली, कढईमध्ये दोन तीन चमचे असे तेल टाकले, कारण की भरड्याला कांदा तेल जास्त असलेले छान लागतात, म्हणून आता इथे दोघापुरतेच आहे, दोघं म्हणा तिघं म्हणा. तर अशा प्रकारे मी इथे छान जास्त कांदा तेलामध्ये छान कांदा मस्त होऊ द्यायचा. आता इथे कढीपत्ता वगैरे अवेलेबल नव्हता माझ्याकडे, जे आहे त्याच्यानेच इथं निभावून नेलं. आणि कांदा मस्त छान तेलात परतून घेतला आणि त्यातमध्ये सगळे मसाले टाकले, म्हणजेच आपले जिरं धने धे जिऱ्याचा भुरका, धन्याचा भुरका, तिखट दोन तीन चमचे ज तिखट तिखट भरडा असला ना खूप छान लागते. दोन तीन चमचे तिखट टाकलं, हळद टाकली, मोहरी वगैरे पहिलेच टाकून घेतले होते. नंतर सांबार वगैरे छान मस्त असा फोडणी दिलं. बघा फोडणी खूप छान तयार झाली होती. नंतर मी त्याच्यामध्ये भरडा टाकला, जो मी गोळे शिजवून घेतले होते आणि थंड करून बारीक वगैरे करून घेतला, तो भरडा मी इथे छान टाकलेला आहे. बघा एवढा सुंदर भरडा झाला होता आणि छान मस्त परतून घ्यायचा, लसूण वगैरे छान टाकायचं. आणि आता इथं कढीपत्ता वगैरे नव्हता, तर मग साधा साधाच भरडा इथं फोडणी घातला होता, कारण की कढीपत्ता वगैरे राहिला ना की छान मस्त टेस्ट येत असते, वास खूप छान असतं. बघा किती भन्नाट असा भरडा इकडे एक साईड झाला होता. आणि दुसऱ्या साईडला मी इथे पुरण पण करून घेतलं होतं छान, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक वगैरे करून घेतलं. मिक्सरमध्ये की मिक्सरमध्ये बारीक करू शकता किंवा तुम्ही पळीने नंतर शिजल्यावर पळीने सुद्धा असं घोटून घेतलं तरी ते पळीने किंवा रवीने नंतर ते पण सुद्धा छान मस्त होते. इथे कढईमध्ये दोन चमच तूप टाकले, घरचं गावरान तूप आहे मस्त. आणि ह्यावेळेस म्हटलं की गुळाचा गुळाची पुरण बनव, म्हणजे अजूनही मी गुळाचं पुरण खाल्लंही नव्हतं आणि बनवलं पण नव्हतं, तर म्हटलं ह्यावेळेस ट्राय करून बघा गुळाचं पुरण कसं होते. तर ते एवढं तुम्हाला काय सांगू, एवढं भारी झालं होतं, म्हणजे टेस्ट वगैरे खूप मस्त झाली होती त्याची. आणि नंतर मी ते छान मस्त असं गूळ छान फेटून घेतला, मेल्ट वगैरे करून घेतला, छान झाला होता. गूळ होत आला की त्यामध्ये असं पुरण मिक्स करायचं, पुरण पण छान फेटून किंवा मिक्सरमध्ये वगैरे तुम्ही बारीक करू शकता. कधी पण पुरण शिजवता आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि तुरीची डाळ मिक्स करायची, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीमध्ये खूप छान पुरण बनतं तुमचं इथे. छान मस्त मेल्ट ते पण छान शिजवून घेतलं, पण त्याला घोटायला एवढा वेळ लागते, भरपूर वेळ टाईम लागतो. तर ते छान मस्त फेटून घ्यायचं, फेटलं की खूप छान त्याचा टेस्ट आणि सगळं छान मिक्स होऊन जाते, ते एक एकजीव होऊन जाते.
काम एवढंसं, स्वयंपाक एवढाच, पण भांडे बघा किती सारे निघते. म्हणजे जेवण व्हायच्या अगोदर लिटरली एवढे भांडे निघले तर विचार करा सगळं जेवण वगैरे झाल्यावर किती सारा पसारा असेल. ते म्हटलं पहिले हे सगळं आवरून घेते. पुरण वगैरे छान थंड होतपर्यंत कणिक वगैरे मळून ठेवली, म्हणजे ते कणिक वगैरे छान मुरते तोपर्यंत इकडचे आवरासावर करते. नाहीतर जेवण झाल्यावर मग एवढा कंटाळा येतो, कारण मेन म्हणजे पहिलेच उपवास आणि हे सगळं पसारा पाहून डोकं असं भिन्न होऊन जाते. म्हणून म्हटलं पहिले जेवढे भांडे आहे तेवढे स्वच्छ करून घ्यावे. पण बघा पुरणाचे भांडे किती सारे निघते. कधी कधी कंटाळा येते पुरण करायला, पण अद्वैला खूप आवडते, अद्वैच्या बाबाला, अद्वैला आणि घरच्यांना, सासू सासऱ्यांना पुरण खूप आवडते, म्हणून मग इथं पुरणच करते. आणि नंतर संध्याकाळी इथे मग पोळी बनवायला घेतल्या, पोळ्या बनवायला घेतल्या पुरणाच्या. बघा किती मस्त पोळ्या झाली होती. पहिले दोन पोळ्या मोडल्या होत्या, नंतर ज्या काही पोळ्या बनल्या ना, आ हा हा एवढ्या सुंदर बनल्या आणि सगळ्याच मस्त छान बनल्या होत्या. आणि एक साईडला भात चालू आहे. आणि नंतर सगळा स्वयंपाक झाल्यावर अद्वैनी इथे छान आरती वगैरे झाल्यावर अद्वैनी इथे नैवेद्य दाखवला, ताट दाखवलं नैवेद्याचं. तसंच आता इथं हा व्हिडिओ मी एंड करताय. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही माझ्या चुका वगैरे असतील, ज्या काही पूजेत चूक झाली असेल किंवा काही झालं असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग इथेच हा व्हिडिओ एंड करते. Bye bye.